मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर अर्जदारांना मोठा दिलासा इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर शासनाचा मोठा निर्णयसुद्धा आज घेण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मुलींना आणि महिलांना आता जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर तुम्हाला आता मोफत फॉर्म भरून आता मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर नारी शक्ती दूत ॲप ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर आता तुम्हाला ऑफलाईनसुद्धा इथं जे फॉर्म भरून मिळणार आहे ते बी अगदी मोफत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही अर्ज आहे, अर्जाचा नमुना तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर महिलेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर कशा प्रकारे भरायचं आहे, त्यानंतर कुठून डाउनलोड करायचं आहे, कुठं तुम्हाला मोफत फॉर्म इथून भरून मिळणार आहेत. त्यानंतर पहिला जो पॉईंट आहे, महिलेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर महिलेचे लग्न झालेले असेल किंवा नसेल तर पहिले लग्नापूर्वीचे पहिले नाव तुम्हाला टाकायचे आहे. लग्न झाले असेल किंवा महिलेचे लग्नानंतरचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जन्मदिनांक टाकायचा आहे, पहिल्याच्या दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर 2 नंबरमध्ये महिना आणि 3 नंबरमध्ये वर्ष. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुम्ही कुठे राहता, तालुका, जिल्हा, पोस्ट ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर जन्माचे जे काही ठिकाण आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला, कोणत्या गावामध्ये, ग्रामपंचायत कोणती आहे, पिनकोड काय आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे इथं तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक त्यानंतर योजनेचा लाभ घेत आहात का ते तुम्हाला द्यायचं आहे. जर घेत असाल तर किती रुपये मिळते तुम्हाला ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. वैयक्तिक स्थिती जे काही टाकायचं आहे, तुमचं लग्न झालेलं आहे, घटस्फोटित हा, विधवा हा, निराधार आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या बँकेचे खाते असल्यास तुम्हाला इथं तुमचे जे काही बँकेचं पासबुकचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचं कोणतं नाव आहे, अर्जदाराचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे त्यांच्या IFSC code टाकायचा, अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपण आधार धारक क्रमांक जोडलेला आहे की नाही ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. जोडलेला सर्वात ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशाच खात्यामध्ये तुमचे याचे जे काही पैसे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे जमा होतील. त्यानंतर इथं तुम्हाला अंगणवाडी सेविका, तर तुम्हाला आता जे काही इथं मदत करणार आहे तर तुम्ही तुमचा मोफतमध्ये फॉर्म भरू शकता अंगणवाडी सेविकेकडे किंवा अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू आणि केंद्र, सामान्य महिला, तर यांना जे काही मानधन वरूनच आता मिळणार आहे. तर हे जो काही तुमचा फॉर्म आहे ते लाडकी बहीण योजनेचा आता मोफत तुम्हाला भरून देणार आहे. तर तुम्ही या कोणाकडेही सुद्धा जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता.
त्यानंतर डॉक्युमेंट जे इथे लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर आदिवास जन्म प्रमाणपत्र, हे जर दुसरं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये रेशन कार्ड, TC, त्यानंतर तुमचा जे काही जन्माचा दाखला आहे, तर असे 2, 3, 4 डॉक्युमेंट्स तुम्ही आदिवास जन्म प्रमाणपत्राच्या ठिकाणी जोडू शकता. उत्पन्नाच्या दाखल्याजागी तुमचं जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर त्यामध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर हमीपत्र कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, हमीपत्राची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बँक पासबुकचा एक फोटो तुम्हाला लागणार आहे, अर्जदाराचा एक पासपोर्ट लागणार आहे. तर तुम्हाला आदिवास आणि जन्म प्रमाणपत्राच्या जागी तुम्ही तुमचं रेशन कार्ड किंवा वोटर कार्ड किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा TC हे 4 डॉक्युमेंट्सपैकी तुम्ही या जन्म आणि आदिवासच्या जागी जोडू शकता. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्या जागी तुमचं जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं अपलोड करू शकता किंवा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. एका दिवसामध्ये उत्पन्नाचा दाखला कशाप्रकारे काढायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये आपला चॅनल अपलोड केलेला आहे व्हिडिओ, लगेच पहा. त्यानंतर जे अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. मी घोषित करीत आहे की अशी खूण करायची आहे, जर माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला तुमचे वाचायचे आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला टिक करायचे आहे. तर तुम्ही जे आहे तुमचे जे काही डिटेल्स आहे ते व्यवस्थितरित्या इथून वाचून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला अर्जदाराची सही करायची आहे. तर तुम्हाला वरचा जो काही फॉर्म आहे ते भरून द्यायचा आहे. तर तुम्हाला संपूर्ण जे काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविका जे की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर कशाप्रकारे तुम्ही तुमचा मोफत फॉर्म घरबसल्यासुद्धा भरू शकता. तर नारीदूत ॲप ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेलं आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते आता भरू शकता. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व त्यावरती डॉक्युमेंट्सबद्दल काही शंका असतील, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे स्टेप बाय स्टेप भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच ते व्हिडिओ पहा. ते सुद्धा लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर लाडका भाऊ योजनासुद्धा आता लवकरच राबवण्यात येणार आहे, तर त्याचीसुद्धा मोठी घोषणा इथं झालेली आहे. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला